नमस्कार मैत्रिणींनो, मी Madhuri, Madhuri's Cooking and Lifestyle तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण अगदी स्मार्ट सुगरणीसाठी स्मार्ट किचन टिप्स बघणार आहोत. लसूण दररोज जेवणात असावा, पदार्थ खमंग आणि रुचकर होतो. नागकेशर, वेलची, बदाम फूल, दगडफूल, मिरे यामुळे मसाला रुचकर होतो आणि पोटातील कृमी देखील मरतात. स्वयंपाकघरात दररोज आल्याचा वापर कटाक्षाने करावा, ते पचनासाठी चांगलं असतं. पावसाळ्यामध्ये चहा करताना त्यात आल्याचा किस आवर्जून घालावा. लोणी विरघळवून त्यात थोडी साखर घालून जर आहारात समावेश केला तर शौचाला त्रास होत नाही. गोड पदार्थामध्ये गूळ जरूर वापरा, तुम्हाला शुगरचा त्रास होणार नाही. स्वयंपाक करताना हात भाजला तर त्यावर खोबरेल तेल लावल्याने फोड येणार नाही. गरम पाण्यामध्ये हळद मिसळून प्यायल्यास तुम्हाला दुप्पट आरोग्यदायी फायदे मिळतील. गरम अन्न खाल्ल्याने हृदयविकाराचा धोका वाढतो. गरोदरपणामध्ये स्त्रीने केळीचं सेवन करणं आवश्यक आहे, यामुळे मुलांची हाडे मजबूत होतात. रात्री झोपताना चेहऱ्याला हळद लावावी. हळद लावताना त्यात गुलाब पाणी घाला. चेहऱ्यावर मुरूम येत नाही, रंग उजळतो आणि चेहऱ्यावर तजेला येतो. अंग दुखत असेल किंवा खोकला, सर्दी, पडसे झाले असेल तर हळदीचे दूध प्यायला देतात. टरबूजाचे नियमित सेवन करा, यामुळे किडनी स्टोनपासून दूर राहाल. लहान मुलांना उलटी होत असेल तर डाळिंबाचा रस गरम करून मुलांना प्यायला द्या, उलटी थांबते. डाळपोळी खाल्ल्याने माणूस कमी आजारी पडतो. हळदीमध्ये औषधी गुण असल्यामुळे स्वयंपाकामध्ये हळदीचा वापर केला जातो. रात्री झोप न आल्यास दुधात चिंचोका एवढी जायफळ पूड घालून प्यावे, झोप चांगली लागते. पुदिन्याची चटणी करून खाल्ल्यास अन्न पचायला मदत होते. मिक्स डाळीची आमटी खाल्ल्यास सर्व प्रकारची प्रथिनं भरपूर प्रमाणामध्ये मिळतात.
भजी करताना त्यात ओव्याची पूड घालावी. कांदा थंड असल्याने दररोज जेवणात कांद्याच्या फोडी असाव्यात. कपाळ दुखत असल्यास लवंगाचे तेल लावावे. चहाच्या मसाल्यामध्ये लवंगा घालतात, चहा खूप छान लागतो. चहाच्या मसाल्यामध्ये दालचिनी देखील घालतात, ज्यामुळे चहा टेस्टी बनतो. चमचाभर धणे कपभर पाण्यात मिसळून भिजत घालून सकाळी ते पाणी प्यावे, लघवी साफ होते. सर्दी ताप आल्यास काढा करताना त्यामध्ये चमचाभर धणे घालतात. खोबरेल तेल काढून त्यात पदार्थ तळतात आणि खोबरेल तेल केसांना लावल्याने केसांची वाढसुद्धा छान होते आणि केस मुलायम होतात. जिऱ्याचे पूड लोण्याबरोबर खाल्ल्यास बाळंतिणीला दूध येते. जिऱ्याचे पाणी डोळ्याच्या विकारावर देखील खूप उपयोगी आहे. जिरेपूड ताकासह प्यावे, जुलाब ताबडतोब थांबतात. पोटात मुरडा होत असेल तर बेंबीवर हिंगपूड आणि थोडंसं पाणी घालावं. हिंगाने पदार्थ खमंग आणि स्वादिष्ट बनतो. तमालपत्राचा काढा प्यायल्याने उष्णता कमी होते. सांधे दुखत असल्यास मोहरीचा लेप लावावा. मोहरीचे तेल थंडीत अंगाला लावावे, त्वचा मऊ राहते. मेथीदाणे रात्री पाण्यात भिजत घालून सकाळी खाल्ल्यास रक्तातील साखर वाढत नाही. मेथीची उसळ खाल्ल्यास शौचास साफ होते. मेथी खाल्ल्यास संधिवात बरा होतो. हिरव्या मेथीची भाजी खावी, जीवनसत्व मिळते. कांदा थंड असल्याने तो शक्यतो कच्चाच खावा. पोटात दुखत असेल तर कांदा भाजून त्यात गूळ घालून खावे. फिट्स आल्यास कांद्याचा दर्प हुंगून हुंगायला द्यावा. लसूण भाजून गूळ घालून खाल्ल्यास खोकला थांबतो. सर्दी खोकला होऊ नये म्हणून लहान मुलांच्या गळ्यामध्ये लसणीच्या पाकळ्यांची माळ घालावी.
तर या महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना खूप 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 धन्यवाद.